नमस्कार, sathikalarang या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे.
आपल्या सर्वांच्या घरामध्ये असणारा लसूण सांगितलेल्या पद्धतीने थंडीमध्ये जर आपण खाल्ला, मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगते की वर्षभर तुम्हाला कोणत्याही दवाखान्यात जाण्याची गरज पडणार नाही. इतका हा चमत्कारिक लसूण आहे. हिवाळा जरी आल्हाददायक गुलाबी थंडीचा ऋतू असेल आणि सर्वांचा आवडता ऋतू जरी असला तरी हा ऋतू आपल्याबरोबर पुष्कळ सारे आजार घेऊन येत असतो. तुम्हाला माहित आहे ना, आपल्या घरातील थोर मंडळी आपल्याला कायम सांगत असते की आता थंडी सुरू झाली आहे बरं बाबा, तर शरीराची काळजी घ्या. त्याचं कारण असं आहे की हिवाळा दमट, कोरडा आणि थंड हवामानाचा ऋतू आहे आणि आणि त्यामुळे आपल्याला अनेक आजार होत असतात. हिवाळ्यात रोगप्रतिकार शक्ती पण आपली घटत असते. हिवाळ्यामध्ये आपल्याला पुष्कळसे आजार होत असतात, जसे की वायूचा प्रकोप वाढतो, सांधे दुखू लागतात, एखादा जुना मार लागला असेल ते हिवाळ्यामध्ये तो उमळतो, तो दुखावा उमळून तो पण आपल्याला असह्य दुखावा होत असतो. एवढेच नाही तर जगाच्या सर्वेक्षणमधून हे निकष निघाले आहे की हाड विषयीचे आजार आणि heart attack सत्तर टक्के लोकांना heart attack हिवाळ्यामध्येच येतो. मी ऐकलं असेल की हिवाळ्यामध्ये बहुतांचे मरण हार्ट अटॅकनेच होत असते. हृदयाविषयीचे जास्तीत जास्त आजार हिवाळ्यामध्येच आढळतात आणि म्हणून हिवाळ्यामध्ये आपले हार्ट, हृदयाची जास्तीत जास्त काळजी घेणे खूप जरुरीचे आहे. आणि म्हणून तुमच्या सर्कलमध्ये म्हणजे की तुमच्या आई, वडील, दादा, परदादा कोणाला बी हार्ट विषयी काही समस्या असेल तर हिवाळ्यामध्ये तुम्ही तुमची विशेष काळजी ठेवायची आहे आणि आपल्या हृदयाविषयी विशेष काळजी घ्यायची आहे बरं का. और लसण तर आपण खातो रोज, आपले जेवण रोज आपल्या आहारामध्ये लसण असतो, पण त्याप्रमाणे नाही, मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही लसण खाल्ला तर तुम्हाला हार्ट अटॅकची, हाडाविषयीची कोणतीही समस्या हिवाळ्यामध्ये काय अख्खं वर्षभरात जाणवणार नाही. असेल तर त्या समस्येचे पण निराकरण होईल. रोज तर आपण आहारामध्ये लसण खातोच, पण हिवाळ्यामध्ये लसण खाण्याची पद्धत आहे अत्यंत महत्वाची आहे बरं का. लसण कसा खायचा आहे, केव्हा खायचा आहे, किती खायचं आहे, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईब करणे फ्री आहे आणि म्हणून तुम्ही आत्ता सबस्क्राईब करून द्या. आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितले आहे जास्त प्रमाणात लसूण हिवाळ्यामध्येच खायचा आहे. आम्ही सांगत आहे त्या पद्धतीने पण लसूण हिवाळ्यामध्येच खायचं आहे.
कारण लसूण उष्ण प्रकृतीचा आहे आणि म्हणून हिवाळ्यामध्ये लसण खाणे अत्यंत महत्त्वाचे आहे. थंड वातावरणामध्ये शरीराला गरम ठेवण्यासाठी, आपल्या शरीरामध्ये गरमी वाढवण्यासाठी आपल्या शरीराची बीपी वाढत असते. बाहेरचं थंड वातावरणाशी प्रतिकूल साधण्यासाठी, त्याचे प्रतिकार करण्यासाठी, आपली बॉडी गरम राहण्यासाठी, शरीरामध्ये गरमी वाढवण्यासाठी आपलं ब्लड प्रेशर वाढतं आणि ब्लड आपलं ब्लड प्रेशर वाढत असतं. आणि अशा वेळेस तुमचं रक्त जर घट्ट असेल, तुमच्यामध्ये कोलेस्ट्रॉलची समस्या असेल तर अशा वेळेस heart attack येण्याची शक्यता जास्त असते. मी सांगितल्याप्रमाणे आपण जर लसूण खाल्ला, मी ही पद्धत माझी स्वतःची नाही आहे बरं का, आयुर्वेदिक आहे, फक्त मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही लसूण खाल्ला तर लसणमध्ये एलिसिन नावाचा जो घटक असतो तो रक्ताला पातळ करतो, रक्ताची पातळी पातळपणा बॅलन्स करून ठेवतो, तुमच्या रक्तामध्ये एल डी एल कोलेस्ट्रॉल आहे तो कमी करतो, एच डी एल घटक आहे तो वाढवतो, जे ड जीवनसत्व वाढवतो, जे आपल्या हृदयाला खूप जरुरी आहे. जर आपल्याला काही हाडाविषयी समस्या असेल तर ती पूर्ण त्याच्यामुळे नाबूद होते आणि आपल्याला heart attack येण्याची समस्या नाबूद होऊन जाते. बीपीची समस्या असेल तर ती पण नाहीशी होऊन जाते, तुमचं बीपी एकदम नॉर्मल राहतं. दुसरा महत्त्वाचा घटक आहे आजोयन. हा आजोयन घटक काय करतो, आपल्या शरीरामध्ये ज्या पेशा आहेत, रक्तामध्ये ज्या पेशा असतात त्या पेशा थंडीमुळे, थंडावामुळे गुच्छ होऊन जातात आणि गुच्छ होऊन गेल्यामुळे रक्ताचं प्रभ रक्त वाहणे बंद होऊन जातं, त्याला गुच्छ होऊ देत नाही आणि रक्ताची पातळी पातळ राहते आणि रक्त सरळतेने शरीरामध्ये रक्ताभिसरण सरळ रीतीने चालते, हृदयाच्या नसांचे हृदय व्यवस्थितरित्या चालतं त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे आपल्याला हार्ट अटॅकची समस्या असेल तर ती पूर्ण पूर्ण नाबूद होते आणि नसेल तर आपलं हृदय तंदुरुस्त राहतं. आयुर्वेदामध्ये लसण खास करून थंडीमध्ये खायला सांगितलं आहे आणि त्याचे कारण आहे, आयुर्वेदामध्ये सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही लसण खाल्ला तर तुमच्या हातापायाला मुंग्या येत असेल तर त्याही येणार नाही, तुमचे सांधे दुखतात हिवाळ्यामध्ये तेही दुखणार नाही. विशेषतः हे आहे की हिवाळ्यामध्ये सांगितल्या पद्धतीने तुम्ही जर लसूण खाल्ला तर तुम्हाला मोतीबिंदू असेल तर मोतीबिंदू पण निघून जातो. महिलांना मासिक पाळी अनियमित येत असेल किंवा येत नसेल तर ह्या सर्व समस्या लस हिवाळ्यामध्ये लसण खाल्ल्याने परिपूर्ण निघून जातात. आयुर्वेदाप्रमाणे लसूण अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि लसूण रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला माहित आहे की हिवाळ्यामध्ये सर्दी, khokla, दम, आस्थमा सारखे श्वसन संस्थेविषयीचे जे आजार आहेत हिवाळ्यामध्ये जास्त त्रासदायक ठरतात, आपली रोग प्रतिकारशक्ती कमी होते, म्हणून लसण हिवाळ्यात खाल्ला तर तो अत्यंत प्रभावी आणि लाभदायक ठरतो.
पण तो कसा खायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. महिलांना मासिक पाळी व्यवस्थित येत नसेल किंवा मासिक पाळी दरम्यान तुम्हाला खूप दुखावा होत असेल तर हिवाळ्यामध्ये फक्त आणि फक्त दोन पाकळ्या, हिवाळ्यामध्ये अशा फक्त आणि फक्त दोन पाकळ्या दोन महिन्यापर्यंत तुम्हाला खायच्या आहेत. दोन महिन्यापर्यंतच तुम्ही फक्त खायचं आहे. दोन महिने खाल्ल्यावर तुम्हाला वर्षभरामध्ये पाळी अगदी रेग्युलर येईल. पाळीच्या टायमाला तुम्हाला जो दुखावा होत असेल तो दुखावाही बंद होऊन जाईल. लसण खाण्याच्या दोन ते तीन पद्धती आहेत. आता मी तुम्हाला लसण खाण्याच्या दोन ते तीन पद्धती ज्या आहेत त्या सांगत आहे, नीट लक्षात घ्या. लक्षात राहत नसेल तर लिहून घ्या आणि त्याप्रमाणेच तुम्ही लसण खायचं आहे. हे सर्व आजार हिवाळ्यामध्ये तुम्हाला अजिबात होणार नाही. लसण लसण उष्ण असतो आणि थोडा तिखटही असतो, पण हिवाळ्यामध्ये थंडी असल्यामुळे लसण आपण नुसता सहजरित्या खाऊ शकतो. तर लसणच्या फक्त लसणच्या अशा दोन पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक तर सकाळच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला, अशा कोणत्याही एका वेळेला तुम्ही या दोन पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि या चावून सहजरित्या चावून खायच्या आहेत आणि पाणी पिऊन घ्यायचं आहे. दिवसातून दोनच पाकळ्या खायच्या आहेत, जास्त लसण खायची गरज नाहीये. आता या लसणच्या पाकळ्या तिखट लागत असेल, तुम्हाला तिखट जास्त लागत असेल तर काय करायचंय ते तुम्हाला मी नंतर सांगते, पण आता तुम्हाला दोन तीन पद्धती सांगून देते. ही एक पद्धत झाली तुमची लसण खाण्याची. दुसरी पद्धत आहे, या दोन लसणच्या पाकळ्या आहेत त्यांना चांगल्या कुटून घ्या, त्याला पाण्यामध्ये मिक्स करून कोमट पाण्यामध्ये मिक्स करा किंवा कोमट दुधामध्ये मिक्स करून सकाळी किंवा संध्याकाळी प्या. तिसरी पद्धत आहे, ही पद्धत अगदी सोपी आणि सरळ आहे. ह्या पद्धतीने लहान मुलं पण लसण खाऊ शकतील अशी ही पद्धत आहे. याच्यामध्ये काय करायचे, तुम्ही दोन तीन कांड्या अशा लसणच्या दोन तीन कांड्या घ्यायच्या आहेत, त्याचे लसण असे फोलून टाकायचे आहेत, लसणचे सगळे सालटं काढून घ्यायचे आहेत आणि या लसणांना तव्यावर हलकेसे शेकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तेल वगैरे मीठ वगैरे काहीच टाकायचे नाही, असेच कोरडे शेकून घ्यायचे आहेत. शेकून झाल्यावर ते थंड झाल्यावर त्या पाकळ्यांना एका बॉटलमध्ये टाकायचं आहे आणि मध टाकून द्यायचे, मधमध्ये भिजत ठेवायचे. मधमध्ये राहिल्यामुळे एका पाकळ्या लसणच्या पाकळ्या अजिबात खराब होणार नाही, त्यांच्यामध्ये गोडवा चालला जाईल आणि तुम्हाला जेव्हा शक्य बनेल तेव्हा सकाळी किंवा संध्याकाळी दोन पाकळ्या काढून खायच्या आहेत. मुलांना सर्दी खासी झाली असेल तर या दोन पाकळ्या काढून त्यांना त्या टायमाला तुम्ही खाऊ घालू शकता, तर त्यांचा सर्दी खासी khokla अजिबात मिटून जाईल. ह्या तीन पद्धती आहेत. याच्यातली पहिली पद्धती जास्त इफेक्टिव्ह आहे, पण कर्करोगविषयी तुम्हाला समस्या असेल किंवा कर्करोग होऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर हिवाळ्यात दोन महिने अशा तुम्ही जर लसणच्या पाकळ्या खाल्ल्या तर हिवाळ्यात कर्करोगशी लढण्याची अत्यंत महत्त्वाची ताकद मिळते.
ज्यांना वेडच सारखं आहे अशा लोकांना हिवाळ्यामध्ये लसणच्या पाकळ्या खाणे अत्यंत अत्यंत फायदाकारक आहे. अशा रीतीने हिवाळ्यामध्ये लसण खाणे खूपच खूपच महत्त्वाचं आहे. पण तो मी सांगितलेल्या तीन पद्धतीपैकी कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. आता पहिली पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे, त्या पद्धतीमध्ये कच्चा लसण खायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हा कच्चा लसण खायचा, असं खायचा चावून चावून म्हणजे जीभ खूप खूप तिखट असल्याने जीभ आपली एकदम जीभ येते म्हणे, लोक म्हणतात जीभ येते, जीभ येणे म्हणजे जीभ अशी तिखट तिखट होऊन जाते, सोलवून जाते आणि त्याच्यानंतर काही खाण्याची इच्छा होत नाही. तर मग या लसणाच्या पाकळ्या कशा खाव्यात ते पण मी तुम्हाला सांगते. म्हणून घरामध्ये चणे कायम राहू द्यायचे. हे हे चणे घरामध्ये कायम असले पाहिजे. लहान मुलांना हे चणे खाऊ घालायचे आहेत. तर ह्या लसणच्या पाकळ्या तुमच्याकडे अशा खाल्ल्या जात नाही. मी माझ्यावरून सांगते की माझ्याने पण ह्या लसणच्या पाकळ्या अशा मी जे खाते तर माझं तोंड येऊन जातं. तोंड येऊन जातं म्हणजे जीभ अगदी सोलवून जाते, लाल लाल सारखी होऊन जाते. आणि ह्या पाकळ्या जर तुम्ही कच्च्या खाल्ल्या तर फारच इफेक्ट होतो याचा. आणि म्हणूनच ह्या पाकळ्या कच्च्या खायच्या आहेत तर कशा खायच्या आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तुमच्याजवळ असे चणे फुटाणे तर असतातच, असे फुटाणे असतात. हे फुटाणे याच्यामध्ये तेल अजिबात राहत नाही, फॅट अजिबात राहत नाही आणि हे कोरडे असतात, तेल राहत नाही, फॅट राहत नाही, म्हणून याची दुसरं कोणतंही आपल्या शरीरामध्ये रिडक्शन होत नाही, फॅट वगैरे वाढत नाही असं आहे. तर हे चणे घ्यायचे आहेत तुम्हाला. हा उपाय सर्दी खाशीमध्ये खूपच महत्वाचा आहे बरं. सर्दी असे चणे घ्यायचे आहेत, हे तुम्हाला चणे दिसत आहे, हे चणे घ्यायचे, याच्याबरोबर ही लसणची पाकळी टाकायची. बघा ही लसणची पाकळी टाकायची चण्याबरोबर आणि ही लसणची पाकळी आणि चणे फाकून घ्यायला असं तुम्ही खासाल ना तर चण्या चण्याबरोबर लसणची पाकळी तुमची खाल्ल्या जाईल आणि तुम्हाला तिखट पण लागेल. मी अशा प्रमाणे लसण खाते. रोज सकाळी दोन लसणच्या पाकळ्या मी खाऊनच घेते, त्या बी चण्याबरोबर. आणि मला आवडतो लसण, तर मला असंही आवडतो खूप, कच्चा लसण मला असंही खूप आवडतो. बघा हे असं टाकलं आणि असं खाल्लं चण्याबरोबर लसणाचं लसण खा, चणे आणि लसणाचं कॉम्बिनेशन खूपच चांगले आहे, खूपच चांगलं आहे. आणि ते पण कोणते चणे आहेत? काळे चणे आहेत. काळे चणे खूपच शरीरासाठी उपयुक्त आहे. चणे तुम्हाला सांगितलेलं असं हजार तर निघूनच जाईल. जर तुम्हाला थंडीमध्ये सर्दी खासी, छातीमध्ये खूप कफ झालेला आहे तर चणे आणि लसण खा. चणे आणि लसण खाल ना तुम्ही तर तुमच्या जिभेला तिखट पण लागणार नाही आणि त्याच्या लसणचे पुरेपूर प्रॉफिट तुमच्या शरीराला भेटून जाईल. आता पुन्हा सांगते, तुम्हाला नसांचे ब्लॉकेज असेल, बीपी हाय राहत असेल, कोलेस्ट्रॉल असेल, तुम्हाला श्वासची बिमारी असेल, अस्थमा असेल, दम असेल, थंडीमध्ये या बिमाऱ्या फार उमटतात बरं. ह्या अशा कोणत्याही श्वासांसंबंधी समस्या असेल किंवा हार्ट विषयीच्या समस्या असेल तर तुम्ही लसण तुम्हाला नुसत्या दोन पाकळ्या खाल्ल्या जात नसेल ना तर ह्या चण्यांबरोबर दोन पाकळ्या खायच्या आहेत रोज, सकाळी किंवा संध्याकाळी चण्याबरोबर दोन पाकळ्या खा तर ह्या सगळ्या समस्याचे समाधान होईल. आणि सर्दी खाशी तुम्हाला सामान्य हिवाळ्यामध्ये सर्दी खाशी शक्यतोवर सर्वांना होतच असते आणि सर्दी खाशी जर झाली तर त्याच्याबरोबर हा चणे आणि लसण याचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. लसणचे तुम्हाला पुरेपूर गुण, पुरेपूर प्रॉफिट तुम्हाला भेटणार आहे चण्यांबरोबर खाल्ल्याने, कारण की चण्यांमध्ये फॅट वगैरे काहीच राहत नाही. लसण आणि चणे खाल्ल्याने हिवाळ्यामध्ये याची घोड्यासारखी तुम्हाला ताकद पण येईल. तर लसणच्या मी तुम्हाला तीन पद्धती सांगितल्या आहेत. पहिली पद्धत एकदम पहिली पद्धत सर्वात इफेक्टिव्ह आहे, तिचा परिणाम जलद दिसतो. पण आपल्याला कच्चे लसण खाल्ले जात नाही तर तुम्हाला कसे खायचे त्याचा पर्याय पण मी तुम्हाला सांगितला आहे. शंभर वर्ष निरोगी जगायचं असेल तर हिवाळ्यात
हिवाळ्यात रोज दोन पाकळ्या लसण खा, स्वस्थ राहा, मस्त राहा.
अशाच नव्या आयुर्वेदिक उपचारासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय श्री कृष्ण.